Anju's Kitchenमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण बनवणार आहोत काकडीचा ठेचा. काकडीच्या ठेच्यासाठी मी ही अशी जाडसर काकडी किसून घेतलेली आहे, पाणी पण ठेवलं आहे त्याचं. एक कांदा घेतला आहे मीडियम साईजचा, कोथिंबीर घेतली आहे आणि हे वाटण वाटून घेतलं आहे. 4 हिरव्या मिरच्या, 15 ते 20 लसणाच्या कळ्या, जिरं, कढीपत्ता असं हे वाटण तयार करून घेतलं आहे. अजून थोडंफार साहित्य लागते, मी ते करत करत तुम्हाला दाखवते. तर मी लोखंडाची कढई घेतली आहे, सोबतच पळीभर तेल टाकलं आहे. अशा पदार्थांना कसं तेल थोडंसं जास्त असलं म्हणजे तिखटपणा कमी लागतो. मोहरी छान तडतडली, आता आपण टाकूया कांदा. कांदा छान आता 1 मिनिटभर छान गुलाबी होतपर्यंत मी परतून घेते. कांदे छान झालेले आहे. आता आपण याच्यामध्ये हळद टाकून घेऊ थोडीशी. तसंच हा जो ठेचा केला होता हा ठेचा टाकून द्यायचा आणि या ठेच्याला पण 1 मिनिटभर परतून घ्यायचं. आता आपण टाकणार आहोत ही पाण्यासकट काकडी टाकायची पूर्ण आणि थोडंसं मीडियम पॉवरवर याला थोडंसं आधी आपण परतून घेऊया. छान 1 ते 1.5 मिनटं मी याला परतून घेतलंय. तुम्ही बघू शकता हे कसं रिड्यूस झालंय. आता आपण टाकणार आहोत बाकी चवीप्रमाणे मीठ, अर्ध्या लिंबाचा रस आणि तसंच जाणार आहे याच्यामध्ये मी शेंगदाणे कुटून त्याचं कूट करून ठेवलं होतं, ते कूट छोट्या वाटीनी या वाटीभर मी टाकलेलं आहे. आता हे छान आपण मिक्स करून घेऊ. गॅसचा पॉवर थोडा वाढवू म्हणजे हे याला ड्रायनेस येईल. आणि ही टाकणार आहे आता मी सगळी कोथिंबीर. हे छान आता मिक्स करून घेऊ. दाण्याचं कूट टाकल्याने, शेंगदाण्याचं कूट टाकल्याने लगेच ड्रायपणा आला. खूप मस्त लागते हे पोळीसोबत, भाकरीसोबत, साईडची भाजी म्हणून कसंही यूज करू शकता याला तुम्ही. आता मी गॅस बंद केला आहे, याला झाकण लावून अगदी 1 मिनिट ठेवायचं आणि मग सर्व करायचं. तर अशा पद्धतीने हा काकडीचा ठेचा गरमागरम रेडी आहे. मस्त सर्व करा. माझा व्हिडिओ आत्तापर्यंत लाईक केला नसेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी.